निधी, नवरात्रीच्या नऊ कन्या म्हणजे नवरात्रीमध्ये आपण जे नऊ कन्या जेवू घालतो ना, तसं आज आपण करणार आहे. त्याच्यामुळे आता तिघी तरी आले आहेत, बाकीचे येतील थोड्या वेळाने.
ते घेऊन हे तुमचा
हे आहे की एक बदगुला.
बदगुल आहे का ती का निधी बाळ आहे. जे कर निधी. आई जरा इकडे या. हा पिल्लू, पिल्लू आशीर्वाद दे, पप्पाच्या डोक्यावर हात ठेव.
निधी आशीर्वाद दे. हा. निधी एकदा इकडे बसते आणि एकदा इकडे बसते, सारखी जागा बदलते. ते बघा उठली. अरे बापरे, तिला द्रोण नाही दिलं ना, बघा तिला द्रोण नाही दिलं म्हणून. ते बघा सगळ्याला द्रोण दिलंय आणि तिला द्रोण नाहीये म्हणून द्रोण आणायला गेली स्वतःला. हा निधी, तुला काय गरज आहे द्रोणची? हा, तू का त्याच्यात खाणार आहेस का भाजी? हा राहू दे, चल. हा दिलो मी, दिलो निधी. अरे दिलो का निधी. आणि इकडे आई साहेब आमच्या परडीला नैवेद्य दाखवत आहेत. परडी पण आणलीस काय तू जाऊन?
परडी पण आणली.
आईने परडी पण आणली आणि मुलींना पण बोलून आणलं. दोन्ही कामं एकदाच करून आली आई.
हम्म. हे
नैवेद्य किती भारी बनवलं आई, बारक्या बारक्या पुऱ्या.
हे हे नैवेद्य ना नऊ देवींचा आहे.
असं आहे का?
हम्म.
थांबा ग थांबा, निव दाखवला द्या. ते पडते ग कोण कोण का पडायसारखं लावत्यात.
चला देवींनो चालू करा. आमची ही सगळ्यात मोठी देवी बघा, मोठी देवी.
अरे बापरे, रुमाल बी असतात का ह्यांना? आणि तिघीच का पाच जणी असतात वाटते की?
हा मग येणार आहेत अजून.
आहेत अजून नऊ जण. हा निधी, आहा छान छान.
धरा पैसे.
ए बाय बाय कर निधी. आप्पा इकडे पैसे भेटालेत, <laughs> तिकडे इम्पॉर्टंट नाही. आहा
आता देवीचं नाव घ्या, जयकारा करा.
चला बोला अंबे मात की जय. आई राधा उदे उदे. हा
हम्म. तुमची शाळा आहे म्हणून पटपट केलंय. जेवा पोटभर. हा चालू करा.
दमाने घ्या, गडबड करू नका, निवांत जेवा, पोटभर जेवा.
हा कितीची शाळा आहे? नऊची. हा जेवा. आकाश, सगळ्या देवीचं जेवण झालं, पण ह्या देवीचं काय जेवण झालेलं नाही.
हा हा आई ती पोटभर जेवते.
हा असं.
हा बाकी सगळ्यांनी पोटभर जेवले नाहीत.
आणि सगळ्यात लहान आहे ती.
मग
हम्म. हा ही ही सगळ्याच झालं.
हा हे सगळे उठून गेले. हम्म
हा झालं.
हा
मग तुझं?
नाही झालं अजून. आम्ही पोटभर जेवतो, अर्ध पोट जेवत नाही.
हो का?
हम्म
हम्म. रुमाल आवडले का? छान आहे. हा रोज शाळेत घेऊन जावा. हा हम्म.
बघा त्या जेवून गेल्या कन्या आणि दुसऱ्या दोन कन्या आल्या अजून. या.
या बसा. सगळ्या जेवून गेल्या का, कारण त्यांची शाळा आहे ना. अजून देऊ का फुल? ह्या दोघी शिरा का आल्या माहिती आहे का?
हम्म
यांची आज तब्येत थोडी नरम आहे म्हणून त्यांनी शाळेत पण जायचं आधीच नाही जायचं असं ठर.
म्हणजे आज शाळेला दांडी आहे.
हो, म्हणून ते आपले पण मग आरामशीर जेवायला बरं झालं, नाहीतर कधीच पळाले असत्या.
वा वा. हो
सगळ्या कशा पळाल्या पटपट पट.
हो ना, सकाळी साडेआठ वाजता तर ते येऊन जेवून गेले पण सगळे.
हा, कारण नऊची शाळा.
हम्म
हा, मग त्यांना लवकर जावं लागलं, पण आम्ही लवकरच केलं होतं आज.
हम्म आणि या दोघी बहिणींची आज तब्येत नरम गरम आहे का?
हम्म. हा, दोघींची हिची
अच्छा, एकामुळे एकीला.
कुणाची नरम आहे आज तब्येत?
<laughs>
दादाची नरम आहे म्हणून यांना सुट्टी आहे.
अरे बापरे, हे वेगळंच आहे. <laughs> दादाची तब्येत नरम गरम आहे म्हणून ह्या दोघी बहिणींनी सुट्टी घेतली.
हम्म. अष्टमीला आणि नवमीला शाळाला दा दांडीच मारायला पाहिजे आता.
खरं तर सगळ्यांनीच कमीत कमी पोरींना तरी सुट्टी द्यायला पाहिजे.
हा, हो. पोरींना सुट्टी करायला पाहिजे, कारण खूप घाई होते मग आमची.
हा हो.
लवकर लवकर करा, लवकर लवकर करा.
हम्म.
हम्म. निधी कुठे गेली आहे? कन्या जेवायला गेली आहे.
हा, निधी आणि निधीची मम्मी मैया.
हा, निधीची मामी बी सांगतेच तिच्या.
<laughs>
हे बघा आमच्या आई साहेब काय आणलं आई?
फुलं.
हं.
कन्या भोजन झाल्यानंतर आम्ही जाऊन फिरून आलो, पण मीच गेलो होतो, निधीला घेऊन गेलो नव्हतो.
हां.
आणि आता फिरून आलो, आल्यानंतर निधीला एक राऊंड मारून आणला.
हं.
हो.
बघा नीट बाहेर जाते आईच्या माग माग. आणि ही बघा आता कशी बसली रांगोळीला बघायला. हे बघा आई आईच्या गार्डन मधून फुलं कसं गुसू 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 काढतात.
आणि आमची ही चावी हरवली होती काल युनिकॉर्नची.
हा.
मी एका ठिकाणी गेलो होतो जेवायला हॉटेलमध्ये, तर मध्ये गेलो आणि जेवण झाल्यानंतर बघतो तर खिशात चावीच नाही. मग पळत बाहेर आलो आणि बघतो तर गाडी आहे पण चावी नाही आहे.
हं.
मला प्रश्न पडला की गाडीला चावी सोडलो होतो का काढल्यानंतर कुठे पडली होती, पण आता काय करावं प्रश्न पडला. मग शेवटी काय केलो, दुसरी एक डुप्लिकेट चावी बनवून आणली आणि मग गाडी घेऊन आलो घरी. आणि मग रात्री फोन आला मला एका नंबरवरून, आणि हे बघा हा स्कॅनर आहे माझ्या चावीला, आणि ह्या स्कॅनरच्या खाली मोबाईल नंबर आहे आईचा. इकडे U P I I D G असते ना त्याच्या आधी मोबाईल नंबर आहे. त्या मोबाईल नंबरवरून त्या समोरच्या व्यक्तीनी ज्याला चावी सापडली होती त्या व्यक्तीनी ह्या नंबरवरती फोन केला आणि मला सांगितलं की असं असं तुमची चावी मला सापडली आहे, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येऊन घेऊन जावा. मग त्याच्यानंतर मी आत्ता त्याच्यासाठीच गेलो होतो बाहेर, जाऊन चावी घेऊन आलो.
हे काही आमचा ढम्या रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या अशा गाड्या बघत असतो.
त्या बिचाऱ्याचे धन्यवाद बोललो का?
हे का आईचे फुले, हे का?
हो, धन्यवाद बोलून आलो त्याला. बिचारा मुलगाच होता, त्याची आई ऍक्च्युली त्या हॉटेलमध्ये स्वयंपाक करायची म्हणून.
हो का?
आता जो आवाज येत होता ना तो मोटरचा आवाज येत होता. आणि हे बघा पाणी फुल भरलेलं आहे. आत्ताच मी बंद केली मोटर कारण की पाणी फुल भरलंय. हे बघा फुल ऑफ हंड्रेड पर्सेंट हौद आपला भरलेला आहे. ए निधी लांब हो, लांब हो, हौदाच्या जवळ येऊ नकोस. अरे ऑटोमध्ये कोण आलंय?
निधी बाळा आलं.
अरे बापरे, ऑटोमध्ये कुठे गेलो होतो भूर फिरायला?
इथं बसू.
इथं बसू. निधी पण तू कुठे गेली होती फिरायला? भूर गेली होती.
चल चल.
अरे बापरे, चला चला चला, या या या.
चहा प्यायला का माय?
पेला बचू.
बचू म्हण. आता काय खरं नाही रे बाबा.
हा, चॉकलेट आणतो, डेअरी मिल्क.
या या या.
चॉकलेट आणते.
अरे हम्म.
मग
बाय कर.
बाय.
अरे नको बसू आता, झाला निधी एकदाच असता. अरे ये असं रडत नाहीत.
लेकरू लय शान आहे बघा, झोपलं लेकरू.